आज दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला आहे. नांदेडमध्ये I T I परिसरात मोठ्या संख्येने जल्लोष साजरा करण्यात आला.
आमचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, अमितभाई शहा, नड्डा साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकलेला आहे. अहंकारी केजरीवाल होते, त्यांचा पूर्णपणे पराभव झालेला आहे. भ्रष्टाचारी सरकार उकरून फेकायचं काम दिल्लीच्या लोकांनी केलेलं आहे. दिल्लीच्या अधिवेशनामध्ये अमितभाई शहानी सांगितलं होतं, येणाऱ्या आठ तारीख को फटाके बजाओ, आपली दिल्ली में सरकार आ रही है. आणि त्यांचं वक्तव्य खरं ठरलं आणि आज आम्ही पूर्णपणे जल्लोष केला. फटाके, मिठाई वाटून सर्वांना आम्ही आज जल्लोष व्यक्त केला.
जनता पार्टी ही सातत्याने कार्यकर्त्यांमध्ये, जनतेत काम करणारी पार्टी आहे. सत्तावीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आदरणीय नरेंद्रभाई मोदी, आदरणीय अमितजी शहा, जे पी नड्डाजी आणि महाराष्ट्रातून नेतृत्व करायला गेले आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात दिल्लीमध्ये आम्ही स्पष्ट विजय मिळवलाय. आज नांदेड महानगर क्षेत्रात आमचे अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या नेतृत्वात आम्ही जल्लोष केला, आतिषबाजी केली, मिठाईचं वाटप केलं, त्या सगळ्या निवडून आलेल्या अठ्ठेचाळीस आमदारांचं अभिनंदन केलं, नेत्यांचं अभिनंदन केलं, देवेंद्रजीचं अभिनंदन केलं आणि पुढच्या काळात बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल आणि त्यानंतरच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये देखील आम्ही प्रचंड विजय मिळवू असा आत्मविश्वास आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे.